जनगर्जना लाईव्हच्या बातमीचा इम्पॅक्ट.
श्याम स्वीट मार्ट ते मुसळे कॉर्नर कॉन्ट्रॅक्टदाराच्या चुकीमुळं गटारीची उंची वाढली होती आणि ही गटारीची उंची कमी करून मिळावी यासाठी व्यापाऱ्यांनी कमीत कमी 10 ते 15 वेळेला हायवेच्या कॉन्ट्रॅक्टरांना भेटण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी हायवेचे कॉन्ट्रॅक्टर कोणी दाद देत नव्हते. जनगर्जना लाईव्हच्या संपादिका माननीय लताताई पालकर यांनी या गोष्टीची दखल घेत आपल्या बातमीच्या माध्यमातून हायवेच्या कॉन्ट्रॅक्टदारांना अक्षरशः सळो की पळो करून सोडलं. आज सकाळी 6 वाजल्यापासून त्यांच्या बातमीमुळं या ठिकाणी हा जो टेंबारा दिसतोय हा अगदी थोड्या कालावधीसाठी टिकणारा टेंबारा करून त्यांनी दिलेला आहे. निदान या बातमीच्या इम्पॅक्टमुळं किमान आमच्या ग्राहकांना या टेंबाऱ्यामुळं दुकानात येण्यासाठी मार्ग मिळालेला आहे.
पावसाळ्यामध्ये हा टेंबारा कितपत टिकणार, यावरून नागरिकांना ये जा करता येणार काय, हाच हास्यास्पद प्रश्न टेंबारे बघितल्यानंतर गडहिंग्लजकरांना पडत आहे.